माहितीनुसार जम्मू काश्मीरची डोडा जिल्ह्यातील देसातील जंगलात एक कॅप्टनसह 4 जवान आणि जम्मू काश्मीर पोलीस दलातील एक जवान शहीद झाले आहेत. या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने यवतमाळच्या दत्त चौक आणि अर्नी येथे जिल्हा प्रमुख किशोर इंगळे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
ज्या जम्मू काश्मीरमध्ये ज्या घटना घडत आहे तिथल्या जनतेवर आणि आपल्या देशाचे संरक्षण करणारे आपले जवानावर जे हल्ले होत आहे ह्याचा आम्ही शिवसेना महिला आघाडी पश्चिम विदर्भ संपर्क संघटक म्हणून मी निषेध जाहीर करते आणि हे हल्ले ताबडतोब थांबण्यात यावा. देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवतो.
बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे हे निदर्शने होत आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी भ्याड हल्ले होत आहेत. बरं, एखादा हल्ला झाला, संयोगाने झाला म्हणून ते चालू असते दहशतवादी, पण सतत गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून 4 ते 5 हल्ले झाले, बरं एक हल्ला झाला नाही. दहशतवादी एवढे मुजोर झालेले आहे, मगरूर झालेले आहे की देशाचे जवान मारल्यावर ताफ्यावर हल्ला करतात. म्हणजे दहशतवादी सैनिकांचा ताफा चालला, एक दोन सैनिक नाही, ताफ्यावर हल्ला करून 5-5 जवान त्यामध्ये मारले जातात, जवान शहीद होत आहे. याच्यामध्ये केंद्र सरकार सपशेल अपयशी ठरलाय, IB सपशेल अपयशी ठरलाय, रॉ त्यांचं म्हटलं ते अजित डोवाल कुठे गेले? एवढ्या गप्पा ठोकतात ना हे लोक. केंद्र सरकार एवढे गप्पा ठोकते, केंद्र सरकारचे मोदी सुरक्षा सल्लागार अजित डोवाल कुठे गेले? हे सपशेल अपयशी ठरलेले आहे. आणि हे या देशामध्ये जे हिंदूंचं सरकार म्हटलं जाते, अरे हिंदू सुरक्षित नाही. अमरनाथ यात्रेवर भ्याड हल्ला झाला, 9 ते 10 भाविक हिंदू भाविक मारले गेले. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही सांगू इच्छितो की आम्ही या दहशतवादी हल्ल्याला भीक घालत नाही. आम्ही याचा तीव्र शब्दामध्ये आज निषेध करतो आणि त्याकरिता आम्ही हे निदर्शने करत आहे.